ओबीसींचा कळवळा दाखवणाऱ्या पटोले, वडेट्टीवारांनी राजीनामा द्यावा, भाजप प्रदेशाध्यक्षांचा काँग्रेसवर घणाघात. राहुल गांधी संपूर्ण देशातील ओबीसी समाजाचा वारंवार अपमान करताना त्यांच्याच पक्षातील ओबीसी नेते म्हणवणारे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार गप्पगार आहेत. त्यांनी राहुल गांधींच्या विधानाचा निषेध करावा आणि आपल्या पदाचा तात्काळ राजीनामा द्यावा, असा हल्लाबोल भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात केलेल्या बेताल वक्तव्याविरोधात भाजपने राज्यभर तीव्र आंदोलन पुकारले आहे. राज्यभरातील सर्व जिल्हा मुख्यालय आणि महत्त्वाच्या शहरात भाजप तसेच ओबीसी मोर्चाच्या वतीनं जोरदार आंदोलन सुरू आहे. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वात नागपुरात देखील असेच एक जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी त्यांनी दोन्ही विरोधी पक्षातील नेत्यांवर घणाघात करत टीका केली. ते म्हणाले की राहुल गांधी पंतप्रधान मोदी यांच्याबद्दल ज्या आकसाने बोलतात, त्यांच्या बोलण्याच्या पद्धतीवरून आणि आवेशामधून त्यांच्या मनातील ओबीसी समाजाबद्दलची चीड दिसून येते. ओबीसी समाजाचा वारंवार होणारा अपमान कधीही विसरता येणार नाही. संपूर्ण ओबीसी समाज काँग्रेसला करंट लावल्याशिवाय राहणार नाही, असं बावनकुळे यांनी म्हटलं आहे. सोबतच उद्या शनिवार 10 फेब्रुवारीला राज्यभरातील सर्व तालुक्याच्या ठिकाणी भाजप काँग्रेस विरोधात जोरदार आंदोलन पुकारणार असल्याचा इशारा त्यांनी देखील दिलेला आहे.
मध्ये राहुल गांधीच्या विरुद्ध आंदोलन सुरू झालं आहे. इटालियन परिवारात जन्म घेतलेला राहुल गांधींनी पुन्हा एकदा ओबीसीचा अपमान केला आहे. राहुल गांधी वारंवार मोदीजी आणि ओबीसीचा अपमान करतात आणि या अपमानाकरता संपूर्ण भारत देश, ओबीसी समाज आज रस्त्यावर आहे. राहुल गांधीची मूर्खपणा बघा की ज्या काँग्रेसने कधी ओबीसीना मान दिला नाही, सन्मान दिला नाही, आरक्षण दिलं नाही. 1980 सालीच मंडल आयोगाचा रिपोर्ट आला, पण काँग्रेस पार्टीने ओबीसीला आरक्षण दिलं नाही. VP सिंगांनी आरक्षण दिलं, मंडल आयोगाचा रिपोर्ट लागू केला, भारतीय जनता पार्टीने समर्थन केलं. आणि बघा, राहुल गांधी इतके मूर्ख आहेत की त्यांना जेव्हा गुजरातमध्ये सुद्धा ओबीसी आरक्षण लागू झालं तेव्हा मोदीजी नव्हते, प्रधानमंत्री मुख्यमंत्री नव्हते. खरं तर या इटालियन राहुल गांधींना ओबीसीचा अपमान करण्याप्रसंगी लोक धडा शिकवतीलच. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ओबीसी 60% जनता या देशाची धडा शिकवेल. पण मला या ठिकाणी नाना पटोलेंचा राजीनामा मागायचा आहे, मला विजय वडेट्टीवारचा राजीनामा मागायचा आहे. ओबीसीचे नेते म्हणून घेतात, त्यांचा नेता ओबीसीचा अपमान करतो आणि हे ओबीसीच्या गोष्टी करतात नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार. हे इटालियन घरी जन्म घेतलेलं इटलीतलं पार्सल देशामध्ये येऊन ओबीसीचा अपमान करतात. ओबीसी समाज आता कधीही अपमान सहन करणार नाही. खरं तर हा संपूर्ण महाराष्ट्र आणि देश पेटून उठलेला आहे. आम्ही यांना सोडणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.